नमस्कार. बिग बॉस मराठी सीझन पाचच्या घरात झालेला आहे खूप मोठा गोंधळ. आपल्याला माहिती आहे, सध्याला सुरू आहे कॅप्टन्सी टास्क आणि या टास्कमध्ये सदस्यांना गोण्यामध्ये कापूस भरायचा आहे. नेहमीसारखं निक्की आणि अरबाज आतापर्यंत टास्कमध्ये खूप आगाऊपणा दाखवत आलेले आहेत आणि या टास्कमध्ये त्यांनी तेच केलेलं आहे. निक्की आणि अरबाज खूप वाईट खेळत आहे या टास्कमध्ये आणि अरबाज तर लोकांना गोण्याने मारत आहे. हे संग्रामला काही पटलं नाही. संग्राम आला आणि त्याला म्हटलं की तुला भिडायचं आहे ना, तू माझ्याशी भिड, तुझ्यात हिंमत असेल तर. आणि अरबाज त्याला भिडू लागला. मागून निक्की नेहमीसारखी तिची किरकिर आणि त्या दोघांना प्रोत्साहन करत होती, त्यामुळे त्यांचे अजून जास्त भांडण झाले. आतापर्यंत घरात वैभव आणि अरबाज सोडून फिजिकली स्ट्रॉंग कोणी नव्हतं, पण सध्या संग्राम आल्यामुळे त्यांनाही इन्सिक्युरिटी फील व्हायला लागली आणि निक्कीलाही समजून गेलं की आपल्यापेक्षाही स्ट्रॉंग सदस्य घरात आलेला आहे, म्हणून त्यांना आता भीती वाटत आहे की आपण विनरपासून थोडे लांब होत चाललेलो आहोत आणि लवकरच आपला पत्ता कट होऊ शकतो. त्यामुळे ते मुद्दाम संग्रामला खाली पाडण्याचा प्रयत्न करताय, पण संग्राम चौगुले हा खाली पडणाऱ्यामधला नाहीये. तो उठून भिडतोय चांगल्या त्या तिघांना आणि लवकरच त्यांचा पत्ताही कट करू शकतो. तर तुम्हाला काय वाटतं, या दोघांमध्ये सगळ्यात स्ट्रॉंग कोण होईल, या मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा आणि आमच्या चॅनलवर नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.